निफाडला माणुसकी फाउंडेशनच्या वतीने गुणवंत शिक्षक पुरस्कार संपन्न. माजी विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र बी जी शेखर साहेब यांच्या शुभ हस्ते सन्मान. सविस्तर वृत्तांत. वनसगावचे भूमिपुत्र मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे सेवानिवृत्त मुख्याध्यापक पी एस निकाळे सर यांच्या चतुर्थ पुण्यस्मरणार्थ माणुसकी फाउंडेशन ते संस्थापक अध्यक्ष श्री सागर निकाळे सर निफाड यांच्या वतीने आयोजित ज्ञानदानाचे पवित्र कार्य करणाऱ्या शिक्षकांचा गुणवंत शिक्षक पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते ज्येष्ठ साहित्यिक, लेखक, राष्ट्रपती पदक विजेते बी जे शेखर, पोलीस विशेष महानिरीक्षक नाशिक पोलीस परिक्षेत्र यांच्या शुभ हस्ते शाल, पुष्पगुच्छ, सन्मानपत्र, सन्मानचिन्ह देऊन उपस्थित मान्यवरांचे उपस्थितीत गुणवंत शिक्षकांना आदरपूर्वक सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन माणुसकी फाउंडेशनचे संस्थापक सागर निकाळे सर यांनी केले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नाशिक जिल्हा दूध उत्पादक संघाचे माजी चेअरमन शिवाजी ढेपले होते. तसेच व्यासपीठावर लासलगाव बाजार समितीचे सभापती डी के नाना जगताप, हबप ज्ञानेश्वर माऊली शिंदे, शिक्षक नेते संजय चव्हाण, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब बोचरे, रासाकाचे माजी चेअरमन शंकरराव कोल्हे, शौर्य रणरागिणी न्यूजच्या मुख्य संपादिका गायत्री लचके, संपतराव रोटे, नामदेवराव गायकवाड, लासलगाव मार्केट माजी संचालक दत्ताकाका रायते, ॲडव्होकेट शेखर देसाई, रिपाईचे सागर पांडुरंग कर्डिले, सुरेश धारराव, धारणगावचे पोलीस पाटील राहुल सोनवणे, वारकरी मंच प्रदेश प्रसिद्ध प्रमुख पत्रकार रामभाऊ आवारे सर, माणिक कुशारे यांच्या महत्त्वपूर्ण आणि प्रामुख्याने उपस्थितीत होते. तसेच कार्यक्रमात शौर्य रणरागिणी न्यूजच्या उपसंपादिका देवयानी आहेर, पूनम टापसे, जयश्री बस्ते तस तसेच कार्यव्यवस्थापक श्री ठाकरे सर यांचीही उपस्थिती होती. अशा आणि इतर काही प्रमुख पाहुण्यांनी देखील माणुसकी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सागरजी निकाळे यांच्याकडून शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत व सत्कार करण्यात आले. आदर्श आणि गुणवंत शिक्षकांच्या उपस्थितीत आणि प्रमुख पाहुण्यांचे मार्गदर्शनाने कार्यक्रम अतिशय खेळीमेळीच्या आणि प्रसन्न वातावरणात पार पडला. या कार्यक्रमाबद्दल सर्वत्र सागरजी निकाळे आणि माणुसकी फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी यांची विशेष कौतुकास्पद चर्चा होत आहे.
डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंती जयंतीचं औचित्य साधून या ठिकाणी सर्व गुणवंत शिक्षकांचा सोहळा, सन्मानाचा सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. गुरूंची अनेक उदाहरणं सांगितलेली आहेत आणि गुरु हा तसं जर पाहिलं तर मी म्हणेन सर्वप्रथम आद्य गुरु कोण असेल तर त्या विद्यार्थ्याची आई आणि वडील.
पहिलं ज्ञान जे मिळतं अगदी त्याला बोटाला चालव म्हणजे बोटाला धरून चालवण्याचं, ते आई वडीलच देतात. आणि जीवनाचा गुरु जो असेल तो त्याचा शिक्षक असतो. शिवाजीदादांनी सांगितल्याप्रमाणे तीन वर्ष जरी मुलगा घरामध्ये असेल, मुलगी घरामध्ये असेल, तर पुढचं जीवनाचं मार्गदर्शन दर्शन करणारं हे शिक्षक असतं. म्हणजे बालवाडीमध्ये पासून अगदी त्याच्या महाविद्यालयीन शिक्षणापर्यंत शिक्षक त्याला सतत मार्गदर्शन करत असतात. एक छोटंसं उदाहरण देईल, कारण मला इतिहासाची आवड आहे. मी शिवनेरीच्या पायथ्याला जन्मलो, शिवाजी महाराज जिथे जन्मले तिथे आम्ही जन्म आमचा जन्म झाला, त्यामुळे आम्ही आम्हाला स्वतःला भाग्यवान समजतो. एक शिवाजी महाराजांचं छोटंसं उदाहरण देतो की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे अफजल खान शिवाजी महाराजांची भेट आणि अफजल खानाचा वध, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला इतिहासामध्ये माहीत. पण काही गोष्टी ज्या आहेत त्या कदाचित माहीत नसतील, तर मी इथे विशद करतो. छत्रपती शिवरायांना ज्यावेळेस स्वराज्य निर्मितीचं स्वप्न साकारण्याची ऊर्जा कोणी दिली असेल तर सगळ्यात त्यांची गुरु म्हणून असलेल्या जिजामातांनी. ह्या मोगली साम्राज्याचा जो काही अत्याचार, हिंसाचार, अन्यान्य छळ करण्याची जी भूमिका होती, त्या भूमिकेला पहिला पायबंद कोणी घातला असेल तर जिजामातांच्या विचाराने. अगदी लहानपणापासून शिवाजी शिवबांना ते घडवत आल्या आणि स्वराज्य निर्मिती करण्याचं स्वप्न पाहत असताना अचानक फार मोठं संकट स्वराज्यावरती कोसळलं आणि ते संकट दुसरं तिसरं कोण नव्हतं तर अफजल खानाची स्वराज्याची स्वारी. अफजल खान ज्यावेळेस विजापूरवरून निघाला, चाळीस हजाराची फौज घेऊन निघाला आणि येताना सगळी मंदिरं, मशिदी, मंदिरं, देवळं सगळी तोडत तोडत निघाला. कारण ज्यावेळेस तो निघाला त्यावेळेस त्याच्या गुरुनी त्याला सांगितलं होतं की इसमें शिवा शिवा को तुम कम कम मत समझना, तुम बोल रहा है कि पहाड़ पहाड़ में छुपा हुआ वो चूहा है, लेकिन वो चूहा नहीं है, तेरा घात भी कर सकता है. इसमें पूरे सावधानी से तेरे को पेश आना पड़ेगा. आणि त्या गुरुनी ज्यावेळेस त्याला सांगितलं की इसमें तेरा मृत्यू भी हो सकता है. त्याच्यानंतर काय झालं, ज्यावेळेस आदिलशाह आदिलशाह लहान होता, छोटा होता, ही आदिलशाहच्या नंतरची गोष्ट, आणि बडी साहेबा म्हणजे त्याची आई ज्यावेळेस सत्तेवर आली, सत्तेवर म्हणजे त्या लहान मुलाच्या रूपाने ती सत्ता किंवा ते सगळं राज्य पाहत होती, तिने अफजल खानाचा सत्कार केला भर दरबारात. अफजल खान ज्यावेळेस सत्काराला उठला त्या टायमाला दरबारामध्ये आनंदोत्सव साजरा झाला, विजापूरमध्ये आनंदोत्सव साजरा झाला. आता बस काहीच दिवस राहिलेत की शिवाजी सारख्या एका म्हणजे जो आदिलशाहीचं लष्कर तोडून स्वराज्य निर्मितीचं स्वप्न पाहतोय त्याला संपवण्यासाठी काही महिनेच राहिले. सगळ्यांनी आनंदोत्सव साजरा केला, जल्लोष साजरा केला. पण अफजल खानाला सवय होती त्याच्या गुरुकडे जायची आणि त्या गुरुकडे गेला, गुरुचं दर्शन घेतलं आणि गुरुंनी त्याला सांगितलं की तू सावधान राहा, त्याच्यामुळे तुला घात होऊ शकतो. तो अखंड होता. आणि असंच झालं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या त्या राणीने बडी बेगमने जो हत्ती दिला होता सन्मानार्थ त्याला, त्या हत्तीचा मृत्यू झाला. पहिलं अपशकुन अफजल खाना तिथंच झालं. मग त्याला वाटलं आता काही आपलं खरं नाही. मग त्याने पुन्हा गुरुला विचारलं, हे कशामुळे आणि शिवाजी एवढा असा काय थोर आहे किंवा त्याचा असं काय पराक्रम आहे, त्याचं अशी काय वैशिष्ट्य आहे? तर त्यांनी सांगितलं की उनका जो गुरु है वो गुरु का कोई म्हणजे कोई सामना नहीं कर सकता ना उसमें कोई मुकाबला नहीं कर सकता. म्हणजे इतके श्रेष्ठ गुरु त्याच्यामध्ये आहेत आणि त्यामुळं ते शिवाजीशी सामना करतील त्यावेळेस हरला.
Shaurya Ranragini न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका.